मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या श्रमिकनगर येथील मौनगिरी फर्निचरचे संचालक श्री.वाळू थोरात आणि ज्ञानेश्वर थोरात आणि थोरात कुटुंबियांच्या घरी सोनपावलांनी आली गौरी.
जय जनार्दन. श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या कृपा आशीर्वादाने तसेच परमपूजनीय परमवंदनीय योगी माधवगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आमच्याकडे गेल्या चौदा वर्षापासून महालक्ष्मीचा कार्यक्रम साजरी होत आहे. हे आमचं चौदावं वर्ष आहे. अगदी आनंदात सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम अगदी उत्साहात साजरी करतात. असं म्हटलं जातं की साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा. काल गौरी आगमन झाले. काल गौरी आगमनाच्या वेळेस परमपूजनीय श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज निफाड हेही येऊन गेले. तसेच परमपूजनीय योगी परशुराम गिरीजी महाराज त्र्यंबकेश्वर यांचेही आगमन झाले होते. अगदी आनंदीमय वातावरण आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळा देखावा करत असतो. ह्या वर्षी देखील आम्ही महालक्ष्मीचा, कोल्हापूरचा महालक्ष्मीचा देखावा केलेला आहे. तसेच कार्यक्रमाला सगळे एक कार्यक्रम म्हटला की एका व्यक्तीकडनं होत नाही, अनेक व्यक्ती येऊन आनंद निर्माण होतो. आमच्याकडे कार्यक्रमाला मामा असतील, मावशी असेल, आमच्या आत्या असेल, काका असेल, सर्व कुटुंब एकत्र येऊन अगदी आनंदात हा कार्यक्रम साजरी करतात. जय जनार्दन.
अत्यंत सुबक पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने गौरी गणपतीची सजावट करण्यात आली होती. गणपती आणि गौरीच्या दर्शनासाठी महारुद्र नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन ज्ञानेश्वर पेहरे, सौ पेहरे, श्रीयुत गुलाबराव माळी, मच्छिंद्र माळी, सौ स्वप्ना माळी, इंजिनियर प्रवीण नागरे, सौ नागरे, बाबुराव भोर, रवींद्र एरंडे, राकेश पवार, त्याचप्रमाणे थोरात कुटुंबियांचे हितचिंतक, मित्रपरिवार आणि नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या घरगुती धार्मिक कार्यक्रमासाठी श्री.वाळू थोरात, सौ शकुंतला थोरात, श्री ज्ञानेश्वर थोरात, सौ मनीषा थोरात, भीमाबाई क्षीरसागर, मथुराबाई शिंदे, अलका पठाडे, कुमारी वैष्णवी थोरात, चिरंजीव परेश थोरात आणि कुटुंबियांनी पुढाकार घेतला.
सुख शांती आनंदाने.
आई माझी आली नवीन आली सोडून घराला, सुख लागल माझ्या जीवाला.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.